माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर मी आज शिळ्या चपातीपासून एक रेसिपी बनवणार आहे. तर मी इथे ही सकाळच्या दोन चपात्या घेतल्यात, एक छोटी एक मोठी, आणि हे एक मोठ्या वाटीने एक दीड वाटी मोठं बेसन पीठ घेतलेले. आता हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपण जसं अळूच्या वडीला पीठ तयार करतो तसं हे पीठ तयार करून घ्यायचं. त्यासाठी मी इथे दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा लसूण घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि एक चमचा जिरे घेतले. हे आता आपल्याला वाटून घ्यायचे. हे वाटून वाटताना आपल्याला त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे वाटून घ्यायचे आपल्याला. आता ह्या लसूण कोथिंबीरीचं आपलं हे वाटण तयार झाले. हे वाटण आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचे. हे आपण धुवून घेऊ नंतर. यामध्ये आपल्याला पाव चमचा ओवा टाकायचा आहे, एक चमचा तीळ टाकायचे, थोडी हळद आणि ह्या चिमूटभर हिंग टाकायचा आहे. आपण अळूवडीचं पीठ आपण पाण्यामध्ये तयार करतो, पण आपल्याला यामध्ये थोडंसं दही वापरायचं आहे. आंबट नसेल तर पूर्ण दह्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पीठ भिजवू शकता, पण थोडं आंबट असेल तर थोडं पाण्याचा वापर करायचा. मी आता इथं तीन चमचे टाकलेले दही, आता थोडंसं मी पाणी वापरणार आहे. अगदीच थोडं पाणी लागतं दही टाकल्यावर. आपण जसं अळूवडीला पीठ तयार करतो तसंच मिश्रण हे आपल्याला तयार करायचं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. आपल्याला हे मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकायचंय.
किंवा तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही पूर्ण ताकातही हे पीठ भिजवू शकता. हे असं पीठ आपल्याला तयार करायचंय. आता आपल्याला ह्या वड्या कुकरच्या डब्यामध्ये ह्या कढईत उकडून घ्यायच्यात किंवा तुम्ही कुकरलाही उकडून घेऊ शकता किंवा पातेल्यावर चाळण ठेवूनही उकडून घेऊ शकता. तर मी इथं वड्या तयार करेपर्यंत कढईत पाणी उकळायला ठेवलेले. अगोदर आपल्याला छोट्या चपातीचा रोल करून घ्यायचा आणि ही चपाती मी अर्धी करणार आहे कारण कुकरच्या डब्यामध्ये अख्खी बसणार नाही. तुम्ही चपातीला हवं तर आणखी अगोदर टोमॅटो सॉस पण लावू शकता. मस्त असं पीस पसरून घ्यायचं पीठ त्याच्या चपातीवर, काठापर्यंत लावून घ्यायचं आणि याची चांगली घट्ट अशी दाबून गुंडाळी करायची. आणि याच पिठानं हे कड चिटकून घ्यायचे आपल्याला चांगली मस्त. आता आपल्याला राहिलेली ही अर्धी चपाती घ्यायची लावून. आता हे आपले चपातीचे तिन्ही रोल तयार आहेत. आता आपल्याला हे एक कमीत कमी दहा मिनिटं वाफवून घ्यायचे. कढईत पाणी आपलं उकळलेलं आहे, खाली एक प्लेट टाकायची, त्याच्यावरती आपल्याला हा डबा ठेवायचा आणि एक दहा मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचं.
दहा मिनिटे झालेली आहेत आपली. मस्त आपले हे रोल वाफून झालेत. आता हे थंड होऊ द्यायचे. आता असेच डब्यामध्ये आपल्याला थंड होऊ द्यायचे आणि नंतर आपल्याला कट करून याच्या छोट्या छोट्या वड्या करून तळून घ्यायच्या. हे चपातीचे रोल आपले थंड झालेत एकदम. आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये वड्या पाडून घ्यायच्या. आता ह्या वड्या आपल्याला मस्त अशा कुरकुरीत तळून घ्यायच्या. याला आपल्याला थोडी मैद्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर मी इथे एक चमच्याभर मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये किंचित मीठ टाकायचं आणि एक अर्धा चमचा तीळ टाकायचे आणि एकदम पातळ अशी आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. पातळ अशी पेस्ट आपली तयार झाली. त्यामध्ये मी तीळ टाकलेले. हे तीळ गावरान आहे, त्यामुळे त्यात काही काळे तीळ असतात आणि काही पांढरे. आता यामध्ये आपल्याला एक एक वडी बुडवून तळून घ्यायची. हे आता आपलं ह्या वड्या आपल्या अशा तांबूस रंगावरती मस्तपैकी भाजून झाल्यात. अशा सगळ्या भाजून घ्यायच्या. मस्त ही आपली शिळ्या चपात्याची कुरकुरीत रेसिपी तयार आहे. ती आपण दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता.
मुलांच्या डब्याला देण्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप मस्त आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याच्यावर थोडंसं दही, दह्यामध्ये थोडीशी मिरची पावडर टाकायची, थोडी बारीक साखर, ही दळलेली साखर आहे. मस्त अशी आपली रेसिपी आहे, नक्की जरूर करून पहा.